आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. अतिरेकी लादेनचं ऋता आव्हाड यांनी कौतुक केलेलं आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांची अतिरेकी लादेन सोबत तुलना करण्यात आली आहे. ऋता आव्हाडाचं वादग्रस्त वक्तव्य समोर येत आहे. ऋता आव्हाड या जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी आहेत. काय म्हणाल्यात ऋता आव्हाड पाहूयात.
ओसामा बिन लादेन की बायोग्राफी पढ़ो। जिस तरह से ए पी जे अब्दुल कलाम कलाम साहब बने, उसे उसी तरीके से ओसामा बिन लादेन एक टेररिस्ट बना। लेकिन क्यों बना, क्यों बना? पैदा इसी तो नहीं था ना, उसको समाज ने बनाया, वो चिढ़ के बनाए, लेकिन आखिर में क्या हुआ? वो बुरी हुआ।
तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रवीण दरेकर हे आहेत, पाहूयात. प्रवीणजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. माझा आवाज येतोय?
हो, येतोय.
जी. आत्ताच आपण ऐकलं की ऋता आव्हाड यांनी हे एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि सरळ सरळ त्यांनी ओसामा बिन लादेन आणि ए पी जे अब्दुल कलाम यांची तुलना केलेली आहे. आपली प्रतिक्रिया?
नाही, मला वाटतं लादेन प्रवृत्तीच अशा प्रकारची त्या ठिकाणी वक्तव्य करू शकतात. तसं पाहिलं तर आव्हाड परिवाराचा जर इतिहास तपासला तर अशाच प्रकारचं सनसनाटीने अतिरेकी बोलणं आणि मुंब्रा जो आपला मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील मतदारांवर प्रभाव पाडण्यासाठी, खुश करण्यासाठी या ठिकाणी वादग्रस्त आणि देशद्रोही वक्तव्य करणं ही त्यांची भूमिका सातत्यानं राहिलेली आहे.
जी जी जी.
खरं म्हणजे ए पी जे अब्दुल कलाम हे आपल्या देशाचं एक वैभव होतं. समाजापलीकडे जाऊन देशासाठी त्या ठिकाणी ए पी जे अब्दुल कलाम यांचं योगदान हे त्या ठिकाणी वादातीत राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी लादेनसारखे अतिरेकी तुलना करणं मला वाटतं ही विकृत मानसिकता त्या ठिकाणी आव्हाड, मिसेस आव्हाड यांची त्या ठिकाणी ऋता आव्हाड यांच्याकडून दिसते आणि मला वाटतं याचा निषेध करावा तेवढा त्या ठिकाणी थोडा आहे.
जी.
लादेन प्रवृत्तीच असल्यामुळे लादेनी वक्तव्य आव्हाड परिवाराकडून या ठिकाणी होत आहेत, हे दुर्दैवी आहे.
जी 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 अगदीच धन्यवाद प्रवीणजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर ऋता आव्हाडांचं हे वादग्रस्त वक्तव्य समोर येत आहे. अब्दुल कलाम यांच्याशी अतिरेकी लादेनची तुलना करण्यात आलेली आहे.